विद्यार्थ्याशी असभ्य गैरवर्तणूक करीत असल्याचा आरोप करीत गावकऱ्यांनी मुख्याध्यापकाला बेदम मारहाण करीत वाहन जाळण्यात आले. दरम्यान या प्रकरणी ग्रामीण पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. यवतमाळच्या बेलोरा गावात संतप्त ग्रामस्थांनी जिल्हा परिषद शाळेच्या प्रभारी असलेल्या मुख्याध्यापकाला बेदम मारहाण केली. इतकेच नव्हे तर या मुख्याध्यापकाची दुचाकी देखील पेटवून देण्यात आली. तसेच कार्यालयाची तोडफोड करण्यात आल्याची तक्रार मुख्याध्यापक पुरुषोत्तम मंडलिक यांनी ग्रामीण पोलिसात दिली. त्यावरून ग्रामीण पोलिसांनी गावातील अकरा गावकऱ्यांवर पोलिसात गुन्हा दाखल केलाय. महाराष्ट्र दिनी ध्वजारोहण आटोपल्यानंतर काही गावातील नागरिक कार्यालयात आले आणि विद्यार्थ्यांशी असभ्य गैरवर्तणूक करता असे म्हणून मुख्याध्यापक पुरुषोत्तम मंडलिक यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून कार्यालयाची तोडफोड केली, तसेच दुचाकी जाळण्यात आली, अशी तक्रार मुख्याध्यापक पुरुषोत्तम मंडलिक यांनी ग्रामीण पोलिसात दिली. त्यावरून पोलिसांनी गुन्हा दाखल.